या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
मतदार यादीमध्ये जे आहे ना, दुसऱ्या प्रभाग क्रमांक 2, माझा प्रभाग क्रमांक 11 आहे. प्रभाग क्रमांक 2, 10 आणि 12चे मतदार आहेत, त्यांचे नावं जे आहे ना बाउंड्री लाईन असल्याने ते आमच्या प्रभाग नंबर 11मध्ये नावं आलेले होते. त्याची मी हरकत पहिल्या दिवसापासून घेत आहे.
अजून त्या संदर्भात अजून काय तुम्ही पाठपुरावा जर केला आज?
पाठपुरावा म्हणजे जे काही होतं माझ्या मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक 12चे म्हणजे 251 दक्षिण, सोलापूर शहर उत्तरला दक्षिणचा भागच नाही आहे, परंतु त्यामध्ये जे आहे ना शेवटचे 88 मतदार जे आहे ना 251 आणि सुभाषचंद्र बोस शाळेचे जे आहे ना 88 मतदार माझ्या प्रभाग क्रमांक 11मध्ये समावेश झाले होते. त्याच्या पण मी हरकत घेतलेली आहे. ते पण 88 मतदार ते वर्ग करतो म्हणून असं मला आश्वासन दिलेलं आहे.
सर, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही सुद्धा रिंगणात उतरणार का किंवा कुठल्या पक्षाकडून उतरणार का?
यस, अजून आमची चर्चा झालेली नाही आहे, लवकरच होईल.
जे आपले महेश कोठे होते, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात, परंतु त्यांचे चिरंजीव भाजपामध्ये प्रवेश केला, काय सांगाल त्याबाबत?
यस. यस, काय नाही, त्यांचा निर्णय ते त्या हिशोबाने योग्यच आहे आणि घरचे आमदार असल्याने मी यापूर्वी पण बोलवलं आहे, घरचे आमदार आहे आणि योग्य निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्याचा माझा स्वतःचा एक व्यक्तिगत माझा त्यांना जे आहे ना पाठिंबा आहे.
परंतु यावेळेस तुम्ही सुद्धा भाजपाकडून उभारणार का, अशी चर्चा सुरू आहे सध्या प्रभागात.
मागणी तर मी नक्की करणार आहे, कारण की मी महेशांना, स्वर्गीय महेशांना कोठेचा कार्यकर्ता म्हणून मला स्टॅम्प लागलेला आहे, तर माझा हक त्या ठिकाणीच आहे आणि मला नक्कीच कोठे परिवार न्याय देतील असं मला विश्वास आहे.
जनता तुमच्या पाठीशी राहील का सर?
100% राहणार. शेवटी जनता जे आहे ना, जे जनतेच्या कामाला येतो, हे इलेक्शन जे आहे ना लोकल बॉडीज आहे, जे आपल्या समस्येसाठी धावून येणार आहे, जो आपली गल्लीची समस्या मांडणार आहे, एक सुशिक्षित आहे आणि कामाचं ज्ञान आणि आपल्या नगराचं जे आहे ना ज्ञान आहे, कुठल्या नगरात कोणता कार्यकर्ता कुठल्या नगरात काय काय कामं आहे असं आम्ही ओरली सांगू शकतो. म्हणजे जे आपलं लोक जे आहे ना यामध्ये पक्षपेक्षा हे व्यक्तीला महत्त्व देतात.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदाशहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.